अंडर 19 विश्वचषक भारतीय संघात आणि IPL Lucknow टीममध्ये निवड झाल्याप्रित्यर्थ सोलापूरचा सुपुत्र अर्शिन कुलकर्णी याचा गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
अंडर 19 विश्वचषक भारतीय संघात आणि IPL Lucknow टीममध्ये निवड झाल्याप्रित्यर्थ सोलापूरचे सुपुत्र अर्शिन कुलकर्णी यांचा गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. हा सत्कार गवळी वस्ती तालीम संघाचे ज्येष्ठ कार्यकर्ते औदुंबर बुवा जगताप, वामन वाघचौरे, अरुण घुले यांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी अर्शिन कुलकर्णी यांच्या हस्ते गणपतीचं पूजन करण्यात आलं. यावेळी तालीम संघाचे संस्थापक महादेव गवळी, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर अतुल कुलकर्णी, भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य हेमंत पिंगळे, श्याम गांगर्डे, लहू गायकवाड, चंद्रकांत पवार, सुनील कदम, राजू गवळी, शेखर कवठेकर, ईश्वर अहिरे, लखन कारंडे, बाळासाहेब घुले, विष्णू जगताप, संतोष मोरे, अरविंद गवळी, संदीप काशीद, बाळू गवळी, दादा गांगर्डे, सूरज काशीद, अजय निंबाळकर, मनोज जगताप, सचिन कदम, प्रशांत भगरे, विजू घुले, अशोक बनसोडे, मृत्युंजय गवळी, बबलू चटके, गुंडू काळे, गोटू बेंद्रे, सरफराज शेख, गुंडू फुलारी, किरण घुले, गोपाळ यमगर, अमित गवळी, सुजित गांगर्डे, भैया जगताप, अर्जुन बेंद्रे, भोजने, तुळशीदास अवताडे, मुन्ना गोलंदाज, राहुल जगताप, दत्ता भगरे, सतीश मोरे आदींची उपस्थिती होती.
तुम्हाला बघून आज ही समोर जी पिढी आहे, जे आमच्या क्रिकेटचा खंड पडला होता, जे प्लेयर व्हायचे कमी झाले होते, ते तुम्हाला बघून आता निश्चितच आमच्या सोलापूरमध्ये गवळी वस्ती भागातील अतिशय चांगले प्लेयर निर्माण होतील तुमच्या प्रोत्साहनामुळं. आज इथे एक 2-3 मुलं आहेत, ते सुद्धा चांगले क्रिकेट खेळतात. आमच्या भागामधले चांगले क्रिकेट सुद्धा मुलं खेळतात. त्याच्यासाठीच आम्ही आज तुम्हाला इथं बोलवलं, हा आपला सत्कार केला. आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य जर तुम्हाला सांगायचं झालं तर आमचं मंडळ नेहमी सातत्यानं सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणारं मंडळ आहे.